जय शिवराय, मी Sachin HawlePatil. सध्याच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती हा डिप्रेशनमध्ये, म्हणजे नैराश्यात आहे, उदासीनता आलेली आहे. उद्योगपती असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, नोकरदार असेल, गृहिणी असेल, प्रत्येक व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे. काही आईबापाला सांभाळत नाही, वृद्धाश्रमात ठेवल्यामुळे डिप्रेशनमध्ये. काहींचे मुलं शिकू न शकल्यामुळे डिप्रेशनमध्ये. काहीला शिकला पण नोकऱ्या लागल्या नाही डिप्रेशनमध्ये. काहीला नोकऱ्या होत्या पण त्या नोकऱ्या गेल्यामुळे डिप्रेशनमध्ये. नवरा बायकोचं भांडण लागतं, ते एकमेकांना सुखानं बोलत नाही, त्यामुळं डिप्रेशनमध्ये. प्रत्येक व्यक्ती हा डिप्रेशनमध्ये. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, प्रत्येक व्यक्तीला नैराश्य आलेलं आहे. मग ते एखाद्या बाबा हकीमकडे जातात आणि आमच्यावर कुणीतरी करणी केली असा हा गैरसमज करतात. मोटिवेशनल वाचा, चांगलं चांगलं वाचा, चांगले व्हिडिओ बघा आणि या नैराश्यातून बाहेर या. या मानसोपचार तज्ज्ञांच्या गोळ्याच्या आहारी जाऊ नका. हा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच बनवत आहे. ह्याला आयुष्य म्हणावं का? पद, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी लोळण घेतात पायात. बिलगेटची पत्नी तरी का घटस्फोट घेते ह्या वयात? शिक्षणाने माणूस समृद्ध होतो, आम्ही आहोत अजूनही भ्रमात. उच्च विद्या विभूषकांचे मायबाप मग का असतात वृद्धाश्रमात? हा डिप्रेशनचा शिकार, तो आत्महत्या करतो. ज्याला समजाव सेलिब्रिटी, तो एकाकीपणात मरतो. अरे, ज्यांनी कमवलं नाव त्याला आनंद का मिळत नाही? काय चाटायचं या मोठेपणाला? नाता आपुलकीचं जुळत नाही. जळजळीत वास्तव सांगतो, तुमचा विश्वास यावर बसणार नाही. गरीब, अडाणी, प्रामाणिक मजुरांचे मायबाप वृद्धाश्रमात दिसणारच नाहीत. असं नाही त्यांच्या घरात नाहीत वादविवाद, पण घटस्फोट आणि वृद्धाश्रम बोटावर मोजण्या इतके एवढेच अपवाद. आजारी मायबापांचा इलाज करतात किडूक मिडूक विकून, पण जिव्हाळ्याची अजूनही त्यांनी नाळ ठेवली आहे टिकून. व्यसनी रागीट नवरा, त्याला गरिबीची जोड, तरी त्याची पत्नी बिचारी करतेच ना तडजोड. दुःख हलके करतात एकमेकांना भेटून. एका शिळ्या भाकरीचा तुकडा खातात सारेजण वाटून. जेवढी लावतात माया तेवढंच बोलतात फाड फाड. कितीदा तरी भांडतात पण कुठे येतो इगो आड. उशाशी दगड ठेवून भर उन्हातही झोपी जातो. काळ्या मातीत घाम गाळणारा बळीराजा कुठं झोपेची गोळी खातो? ना तोल ढळतो ना संयम, दुःखातही सावरण्याची आस, कारण अजूनही या माणसाचा आहे माणुसकीवर विश्वास. पण हल्ली इन्स्टंट रिझल्टचे आले हे दळभद्री दिवस. देव सुद्धा लगेच बदलतात जर पावला नाही नवस. एकत्रित कुटुंब हल्ली सांगा कुणाला हवं? कामाशिवाय वाटतं का आपण कुणाच्या घरी जावं? एकदा तरी बघा जरा आपल्या आयुष्याचा रोडमॅप. कुणाचं कुणाशी पटत नाही, काय तर म्हणे जनरेशन गॅप. ज्याला पटलं त्याने जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.